दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरी करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर Nashik Nashik रोड देवळाली मतदारसंघ सय्यद पिंपरी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त Nashik रोड देवळाली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी उपस्थित राहून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राष्ट्रीय स्तूप स्मारकास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. तसेच दिवंगत आमदार भिकचंद दोंदे फाउंडेशनच्या वतीने भारतीय संविधान गुणगौरव पारितोषिकांचे वितरण डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांच्या वतीने करण्यात आले. विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारतीय संविधानाचे महत्त्व उच्च शिक्षण घराघरात पोहोचवणे ही काळाची गरज निर्माण झाली आहे. भीम जयंतीला डीजे तालावर नक्कीच नाचा, पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार व शैक्षणिक वारसा आपल्या सर्वांच्या वतीने जपला जावा, असे भाषणात डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांच्या वतीने नमूद करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांचा सत्कार समस्त सय्यद पिंपरी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला.
प्रथमतः Nashik देवळाली मतदारसंघ, सय्यद पिंपरी, काल कथित विजयदादा लोखंडे यांना मी समस्त Nashik देवळाली मतदारसंघ यांच्या वतीने तसेच दिवंगत आमदार भिकचंद दोंदे फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी विनम्र अभिवादन करत आहे, तसेच भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहे. आज या ठिकाणी आपल्या भारत देश, महाराष्ट्र आणि त्यातल्या त्यात Nashik, ज्या ठिकाणी सय्यद पिंपरी हे गाव आहे आणि आपल्या Nashik मतदारसंघासाठी, Nashik देवळाली मतदारसंघासाठी ही सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आहे की आपल्याकडे राष्ट्रीय स्तूप स्मारक विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्तूप स्मारक या ठिकाणी आहे आणि ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. हा ऐतिहासिक वारसा आपल्याला या ठिकाणी लाभलेला आहे आणि ही आपल्या समस्त सय्यद पिंपरी ग्रामस्थांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आज या ठिकाणी भीमोत्सव माध्यम आहे आणि आनंद या गोष्टीचा होतो आहे. सगळे माझे समाज बांधव Nashik देवळाली मतदारसंघ सय्यद पिंपरी गाव या ठिकाणी जमलेले आहेत.
तसे पाहायला गेले तर विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आपल्याला तथागत गौतम बुद्धांचा संदेश दिलेला आहे, तथागत गौतम बुद्ध आपल्याला अर्पण केलेले आहे, ज्यांनी आपल्याला समानता शिकवलेली आहे. आणि हा अनमोल ठेवा फक्त त्यांची जयंती आली म्हणूनच आपण साजरा करू नये असं मला वाटतं. प्रत्येक दिवस 365 दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार झाला पाहिजे ही इच्छा आहे आमची. जे नॉलेज ऑफ the symbol म्हणून अमेरिकेसारख्या देशामध्ये आजही ती स्टॅच्यू उभी आहे, ती मूर्ती उभी आहे, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एक प्रखंड अशा प्रगाढ ज्ञानाचा वारसा सांगते. ती भारतामध्ये कदाचित फार कमी लोकांना माहिती असेल, पण अमेरिकेसारख्या देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तकता दर्शवली आहे आणि ते भीमोत्सव फार मोठ्या आनंदाने साजरा करतात आणि त्याचे साक्षीदार आम्ही आहोत. मला खूप आनंद होतो या ठिकाणी राष्ट्रीय स्तूप स्मारकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एक कृतज्ञता व्यक्त करताना त्यांच्या जयंतीच्या माध्यमातून की मी ज्या अमेरिकेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोलंबिया युनिव्हर्सिटीतून डॉक्टरेट डिग्री घेतली होती त्याच विद्यापीठाची मी विद्यार्थिनी आहे आणि मला ह्या गोष्टीचा अभिमान आहे. आणि सांगताना मला माझ्या समाज बांधवांप्रती जे प्रेम मिळत आहे त्याचा मी मनापासून स्वीकार करते. आणि या ठिकाणी मला समाज बांधवांना एकच संदेश या जयंतीच्या माध्यमातून द्यायचा आहे की माणूस आपल्याला देताना भरभरून देऊन गेलेला आहे. मला या गोष्टीचा अभिमान आहे की माझा माणूस वर्गाच्या बाहेर बसून भारतीय संविधान लिहून गेलेला आहे. ही फार मोठा अनमोल ठेवा आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून मला असे वाटते की जयंतीमध्ये तुम्ही डीजे लावा, मी नाही म्हणत नाही, तुम्ही आनंद उत्सव साजरा करा, मी नाही म्हणत नाही, पण माणसाने दिलेले आपल्याला जे शिक्षणाचा अनमोल ठेवा आहे, जो शिक्षणाचा वारसा आहे, तो आपण अविरतपणे यापुढे चालू ठेवावा. भारतीय संविधान प्रत्येकाने अवगत करावे अशी माझी मनापासून इच्छा आहे. कारण की मला माहिती आहे 365 कलम लिहिताना, 395 कलम लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बुद्धिमत्तेची जी कसोटी लागली होती त्या संबंध विश्वामध्ये कुणीही देऊ शकत नाही. आणि म्हणून हा वारसा शिक्षणाचा जपणे हे फार गरजेचं आहे. मनोगत इच्छिते की प्रत्येकाने भारतीय संविधानाचा अभ्यास करायचा आहे. त्यांचे कलम, त्याची अभ्यासाची जी त्यांनी प्रगाढ एक शक्ती दिलेली आहे ती सगळ्यांनी अवगत करायची आहे. हे आज या ठिकाणी माझं तुम्हाला सगळ्यांना जयंतीच्या माध्यमातून संदेश आहे. आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी यासाठी नतमस्तक असावं आणि या ठिकाणी जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आहे.
तसेच यावेळी Nashik रोड देवळाली मतदारसंघ सय्यद पिंपरी येथील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्तूप स्मारक कमिटी सदस्य तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, Nashik.